अल-कायदा संघटनेच्या कथित समर्थनाच्या प्रकरणात अटक करण्यात आलेल्या झुबेर हंगरगेकर या I T अभियंत्यावर अँटी टेररिझम स्क्वॉड म्हणजेच ए टी एसच्या वतीने तपास सुरू आहे. झुबेरची अटक सत्तावीस ऑक्टोबर रोजी करण्यात आली होती. अटक झाल्यानंतर दुसऱ्याच दिवशी त्याच्या काही साथीदारांनी शंकास्पद पुस्तके आणि कागदपत्रे काळे पडळ परिसरातील एका मोकळ्या जागेत जाळल्याचे तपासात समोर आले. या घटनेचे सीसीटीव्ही फुटेज एटीएसने हस्तगत केले असून काही अर्धवट जळालेली कागदपत्रे ताब्यात घेण्यात आली आहेत. झुबेर कोंढव्यात एका खाजगी जागेत धार्मिक विषयांवरील चर्चा म्हणजे दर्स घेत असे, अशी माहिती तपासात आली आहे. या प्रकरणात त्याच्याजवळचे अठरा जणांचे जबाब नोंदवण्यात आले. त्यापैकी काही जण भूतकाळात बंदी घातलेल्या सिमी संघटनेशी संबंधित होते किंवा त्यांच्यावर यू पी ए अंतर्गत गुन्हे नोंद असल्याचे समोर आले आहे. काही साथीदार तपास यंत्रणांच्या संशयित यादीत असल्याचेही कळते. एटीएसने झुबेरच्या जुन्या आणि सध्याच्या मोबाईलमधून ओमान, सौदी अरेबिया, कुवेत आणि पाकिस्तान येथील काही आंतरराष्ट्रीय संपर्क क्रमांक मिळाल्याचे न्यायालयात सांगितले. तसेच त्याच्या उपकरणांमधून सुमारे एक टीबी डेटा जप्त करून त्याचे विश्लेषण आता सुरू आहे. त्याच्या मोबाईलमध्ये उर्दू भाषेतील एक भाषण आणि इन्स्पायर मॅगझिन नावाचे मासिक आढळले असून त्यातील काही माहिती संशयास्पद स्वरूपाची असल्याचे तपास अधिकाऱ्यांनी नमूद केले आहे. झुबेरने काही विद्यार्थ्यांमध्ये धार्मिक विषयांवरील प्रश्नमंजुषा घेतल्या असून विजेत्यांना लॅपटॉप, टॅब आणि स्मार्टवॉच अशी बक्षिसे देण्यात येत होती. त्यातून किती तरुण त्याच्या संपर्कात आले आणि त्यामागे कोणता हेतू होता याचा तपास आता सुरू आहे. तपासात आरोपीच्या एका साथीदाराच्या घरातून दोन लाख पस्तीस हजार रुपये जप्त करण्यात आले आहेत. या रकमेचा उद्देश काय होता, ती कोणाकडून आली आणि कुठे जाणार होती याबाबत एटीएस चौकशी करत आहे. झुबेरच्या कोठडीत वाढ करण्याची मागणी एटीएसने न्यायालयात केली होती. तपासाची गरज लक्षात घेऊन न्यायालयाने त्याची पोलीस कोठडी चौदा नोव्हेंबरपर्यंत वाढवलेली आहे.